राजगुरुनगरमध्ये मैत्रिणीच्या घरातील अडीच लाख रुपयांच्या सोन्याचे दागिने चोरून काही महिन्यांनी तेच दागिने गळ्यात घालून व्हॉट्सअॅप स्टेटसवर फोटो टाकणाऱ्या महिलेला अखेर गजाआड करण्यात आलंय. खेड पोलिसांनी अटक केलेल्या महिलेचं नाव शीतल वायदंडे असे. तिच्यावर मैत्रिणीच्या घरातून दागिने चोरल्याचा ठपका ठेवण्यात आला असून तिनं गुन्ह्याची कबुली दिली आहे. फिर्यादी पूनम आदक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वर्ष दोन हजार एकवीसमध्ये शीतल वायदंडे त्यांच्या घराच्या वरच्या मजल्यावर भाड्यानं राहत होती. दोघींमध्ये चांगली मैत्री झाली होती आणि शीतल यांचा घरात मोकळा वावर होता. पूनम यांच्या घरात स्टीलच्या डब्यात ठेवलेले दागिने, मंगळसूत्र, नेकलेस, टॉप्स, अंगठ्या, सासूचे मणी, कानातले वेल, बदाम इत्यादी शीतलनं पाहिलं होतं. नंतर काही महिन्यांनी शीतल आणि तिचा पती जवळच्या इमारतीत राहायला गेले. तरी सुद्धा पूनम यांच्या घरी त्यांचं येणं जाणं सुरूच होतं. दरम्यान अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पूनम यांच्या नातेवाईकांचं लग्न होतं. त्यासाठी कपाटातील दागिने काढण्यासाठी गेल्यावर ते सापडले नाहीत. घरातील सर्वांशी विचारणा केली, मात्र दागिने कुठे गेले याचा थांग पत्ता लागला नाही. शंका शीतलवर गेल्यावर तिने ते आरोप फेटाळले. त्यामुळे कोणावर अन्याय नको म्हणून पूनम यांनी पोलिसात तक्रार दिली नव्हती. मात्र मे दोन हजार पंचवीसमध्ये शीतलच्या बहिणीच्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर शीतल आणि तिच्या बहिणीने चोरी केलेले दागिने घातल्याचे फोटो पाहिल्यानंतर प्रकार उघड झाला. त्यानंतर तातडीने खेड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली. व्हॉट्सअॅप स्टेटसवरील फोटो पुरावा मानत खेड पोलिसांनी शीतल वायदंडेला तात्काळ ताब्यात घेतलंय. चौकशीत तिनं चोरीची कबुली दिली आहे.